अरे वा, दोन्ही का?
घे काम झाले.
हे हे नाही लावत तुम्ही पैसा.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे सात सप्टेंबर आणि गणेश चतुर्थी. तर माझ्या घरी पण गणपती बाप्पाचं आगमन झाले आणि आता वाजले सकाळचे सात. पहिला आम्ही दर्शन घेतो आमच्या गणपती बाप्पाचा मंदिरातला, गणोबा मंदिराचा. त्याच्यासाठी आता मी तयार झाले बघा. आणि आता पहिला बाप्पाची पूजा करून येईन, नंतर आमच्या घरात गणपती बाप्पा त्याची पूजा करेन. तर चला पूजेसाठी काय काय घेतलं तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, तर चला पहिला आपण आपल्या मंदिरातल्या देवबाप्पाची पूजा करू, नंतर आपल्या घरातल्या बाप्पाची पूजा करू. चला. तर आमचं आता वरती आमच्या गणोबा बाप्पाची आमची पूजा झालेली आहे आणि आता आमच्या खाली आम्ही कुलदेवतेचं पहिलं पाया पडू. आता हे बघ, हे बघा, आता इथं आम्ही पाया पडू. चला आता इथे पाया पडते मी. तर मंडळी, आता वाटले सर्व आठ आणि आता पाया पडून आलो आणि सर्व इथं देवबाप्पाचं पण सर्व मी मांडून घेतला. आणि आता मोठ्या बा येईल तेव्हा मोठ्या बा पूजा करेन. मी सर्व मांडून घेतले बघा. हे बघा, सर्व मांडून घेतले मी, फक्त मोठ्या बाला येऊन पूजा करायची आहे. काय
बघा आता आमची भाजी चालू आहे इथे. मोठे आमची भाजी करते इथे गणपतींना.
झालं आता बघ.
बोला ना जरा. बोला.
पारस काय बरं आहे ना? आहे झालंय. मोदकची तयारी चालू आहे बघा इथं.
मंडळी बघू शकता, आम्ही आता दोन नारळाचे मोदक करतो, एक गणपती बाप्पाला आणि एक आमच्या बाप्पाला.
अरे वा, असं आहे का?
आणि बाहेर मस्त जेवण बनवलंय. किती वाजले आता?
आता वाजले साडेनऊ.
अजून आम्हाला खूप काम बाकी आहे.
चालेल.
चला कंटिन्यू राहा.
अरे वा, दोन्ही करा.
घे काम
हे हे नाही लावत तुम्ही पैसा कलर हा लवकर नाही हे होत नाही, रिप्लेस नाही लावत.
नहीं नहीं, इधर है ना, इधर तुमको जाके.
मग साधी कलर लावतो.
हे ठेवून सगळे
नको मग तो हाय मग कशाला.
अगरबत्ती
हे ठेवलं मग.
तिथे ठेवा अगरबत्ती. त्या अगरबत्त्या काढून ठेवा. पूजा पाहिजे.
देवता दोघंही लावा, डोळ्याला पाहिजे देवता आत्मन करा, मागे मागे करा. आत्मना सकल पूजा देव देवता पंचम परम देवता नमः. ओम गुरु स्वा गणपती नमस्कार करा, सूर्य नमस्कार करा. सूर्यदेव भवंतु पूजाधी प्राप्तीनं भजन्ति ब्रह्म तिलकं ललाटे चतुर्सम देवता या इकडे कस्तुरी तिलकं ललाटे. ओम भूर्भुव भजन्ति दिनमंगल पूजाधी यजमान सकल पूजाधी कस्तुरी तिलकं ललाटे चतुर्सम देवता ब्रह्म कस्तुरी तिलकं देवस्य पूजन्ति परम ब्रह्म विष्णु देवी नमस्त्वा. ओम पूर्ण ब्रह्मांडे ओम पूर्ण विष्णुस्वाम ओम पूर्ण तत्वा ईश्वरे सकल पूजाधे अशिवर सकल पूजात्मत्वाम यशो भजन्ति ब्रह्मा तिलकं ललाटे चतुर्सम देवता यं ब्रह्माण त्वां रक्त विघ्नोश्वः. ओम भूर्व विघ्नं ते मंगल पूजाधे. या पुष्पा एक एक पुष्प फुलांनी असं एवढं पाणी शिंपडा शिंपडा का मग नाही शिंपडा.
आणि सुबी एक सुद्धा.
या जाहिराती सकल करता यशो भजंती. या मंडळी किती आपली जास्ती एवढीच आहे का? बस मग कशावर आणि ये सगळे सगळे या या.
अंशू ये, अंशू श्लोक आई
हात जोडलं की नाही? हा अगरबत्ती ओवळता पाच वेळा उघडा. ओम भूर्भुवः स्वः भर्गं देवस्य देवधीमहि धियो यो नो प्रचोदयात्. सर्व मंगल्ये मंगल्ये शिवसर्वकेतन नारायण नमस्ते. ओम भूर्भुवः स्वाहा. आता ते उंदीरवाण आहे ना, उंदीर मामा, त्याला पण भंडारा हे लावा, गंध लावा, बैठकीला लावा, पाटाला पाच ठिके लावा, कलसाला पाच पेर लावा. हां, यशोपजंती नका पूजाती ब्रह्मांडी तो. हां, पाच ते लावा तिकडं असं वरती करायचं, खाली नाही करायचं.
पाच पाच ना.
पाच पंचम दिवस पूजाती स्वाहा पंचम भूर्व विघ्न स्वाहा. ओम पूर्णम ब्रह्म कलस मुखे विष्णू कंठे देवता पूजाधी. आणि अगरबत्ती इथं लावून ठेवा तुम्ही, ठेवा तिकडे. ओम भूर्व विघ्न मंगल पूजाधी परम ब्रह्मदेवता. दोघे जण आशीर्वाद तो कलश घेऊन डोक्याला लावून परत ठेवा, मस्तकाला लावा. तिकडे फोटो तुमचा रेकॉर्डिंग करतात तिथे ना.
तो तो कलर बाबा थांब एक मिनिट.
हां, द्या, ठेवा, करा करा मस्तकाला लावा. मस्तका करे पूजंती परंतु देवता पंच.
आहे लावा.
पंचम प्रणव सकल देवता पुष्पांजली. ओम आशीर्वाद सकल पूजार्थी मस्तकयम परम ब्रह्मदेवता सकल पूजार्थी. ओम भूर्व विष्णू श्री मंगलम पूजांती ब्रह्मांडे तिलकमलाढे सर्वसम कलश देवता कलश पूजार्थी ब्रह्म विष्णू महेश्वरम देवता सकल सुवस्ती पूजार्थी परम देवता नम. ओम गणपती नमः. गण गणात गणपती देव शिवा परम ब्रह्मदेवता नमः. मंगल मंगल विधी मंगल कार्य सकल मंगल देवता मंगल विधी मंगल देवता पूजार्थी ठेवा तिकडे. यावरून भूम भरोस्वा गणपता. त्या समोर फुल ठेवले का? मग फुल ठेवा त्या समोर ठेवा दोन्ही इथे पण खाली खाली ठेवा, वरती नसतं चालेल, खाली ठेवायचं. वरती तेलाच मागचं धुवून ठेवा. हां, ईशो पूजंती ब्रह्मांड तिलकम लाढी. ओम पूर्ण पाटाला पात्र केले आले का? पाटाला पात्र लावा. पंचम प्रणव सकल पूजा ते बैठकीच आहे. ईशोन पूजंती ब्रह्मांड त्वाम रक्तगंधासह. ओम प्रणय सकल देवता असं खालचं वरती त्याच्या पाटाला हे जे असं ईशोन पूजंती ब्रह्मांड स्वाम. ओम भूर्व ओम.
तर मंडळी बघा, मोदक झालेले आहेत आणि मी तुम्हाला माहितीच आहे, पहिला आपल्या देवबापाची गणबाची पूजा केली. आता घरातली पूजा झालेली आहे आणि आता हे बाप्पाला आपल्या आरती झाल्यावर मोदक दाखवूया.
हॅलो.
चला या. तर चला मंडळी, आमची आता पूजा झालेली आहे.
कलर नाही,
हे बघा बाप्पा आमचं मस्तपैकी जाम भारी.
कलर आहे म्हणजे साईज मध्ये कलर नाही हो हातीन कलर
हे बघा, आता आमचे पाहुणे येतील, घरातली माणसं. चला बघा बाप्पा कसं पूजा केली तुम्हाला दाखवते.
लाल पाहिजे.
बघा
हा. अरे वा, बाबाची जागा चालली वाटत आता लवकर.
आता ताईनं भाऊ आलेत बघा, पाय पडतात. तर आता भाऊ पडतोय.
गणपती बाप्पा मोरया.
तर ताईनं भाऊ बघा पाय पडायला आलेत आता. हे बघा भाऊ, ताई आणि आमचा बाप्पा. आता बघा ओवी आली आणि वहिनी पाय पडायला. भारत, हे बघा देवांश पाय पड देवांश. हे बघा हा हे बघा गणपती बाप्पा या. तर ताई बघा चना मसाला बनवते. हा बघा. आणि मोठे आई इथं, इथं आहे राणी बघा, इथं आई. संध्याकाळची तयारी चालू आहे आमची. आणि आता आम्ही बनवतो चना मसाला आणि व्हेज बिर्याणी. चला आता झाल्यावर तुम्हाला दाखवेन. चला बघा कुंची टीचर आले आहेत आणि इथे भाऊ आहेत. हे बघा हे भाऊ. हा बघा आमचा कुंची टीचर दीदी. हम्म, चला तर मंडळी बघा यांचे फ्रेंड आलेत सर्व. इथं आहे बघा सर्व फ्रेंड आलेत. तर बघा इकडे यांचे फ्रेंड आलेत भाऊंचे यांचे. बघा हे बघा, बोला गणपती बाप्पा. इथे बघा एकनाथ दादा आले आमचा आणि सौंदर्या आणि इथे गीता बसले. हे बघा
लाईन बाराचा
तर राख्या आले बघा आमचा, पाया पडते. पाणी शीत राख्या.
खाली जावं नको.
हा तो पाणी त्याच्याने बघ. हा डॉन उठला बघ.
अरे उठला का?
डॉन उठला,
जागरण करणार उठला रात्रभर जागरण करत होता.
डॉन डॉन हो महाराज, या की.
इथे बघा सगळे आमची पाहुणे आले. साक्षी, मान्या, प्राची, करण. काय याचं नाव विसरलो मी, पारवी, संस्कार. चला अजून बाहेर आहेत. ही बघा ताई इथं आले, मनीषा ताई. हे बघा ताई, हे बघा भाऊ, हे बघा हे बाबा आपला, हे बघा जतीन दादा.
काय बोलते आता, काय बोलते?
इथं जेवायला बसले तर बहिणीच. हे बघा भाऊ वगैरे. आता भाऊ आणि तेजू आले बघा.
खाना खाया क्या?
तर बघा सर्व आमची मंडळी जेवायला बसलं तिथं. सगळ्या ताई वगैरे आल्या आहेत. सलोनी, यांचं नावच नाही दोघींचं नाही बघा इथं. विद्याताई, अर्चनाताई, छायाताई, सलोनी, यांचं नाव सानिया, सोनिया आई. हे बघा इथं रंजिताताई. तुझं नाव काय? रिद्धी. हे बघा.
संग सरस्वती घेऊन आले शंकर भगवान. तेहतीस कोटी देवाची तिथं गर्दी दाटली. तेहतीस कोटी देवाची तिथं गर्दी दाटली. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली. भोलेनाथ आलो तुझ्या द्वारी, कोठे दिसेना पुजारी हो.
तुझ्या द्वारी कोठे दिसेना पुजारी. तुला बेलाची आवड, तुला बेलाची बेलानाची.
भाऊ मग बोलतोय, बाळक नाही.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोला शंकरा, हे भोला शंकरा. हातामध्ये घेऊन झारी नंदयावर, माथ्यावर चंद्राची कोर, गळ्यामध्ये मरवाची हार. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. तुझे कारणी देह माझा पडावा, वेचू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय वीर समान.